ये साची. तर गुड मॉर्निंग. आज आपण आता हरकुळ खुर्द आपला जो आहे शिलाच्या मामाच्या गावामध्ये आलो आहे, थड्या गावात. तर आता साची पण आता माझ्यासोबत सकाळची आली आहे मॉर्निंग वॉक करण्यासाठी. तर आता सकाळचे काय तर साडेसात वाजलेत. आता बॉय वॉक करायचं म्हटलं तर आता आम्ही साधारणतः पंधरा वीस मिनटं आता वॉक करणार आहोत. सकाळचे आता थंडी पण आहे, मस्त परिसर आहे आजूबाजूला. साची कुठे चालली का आता?
आता मॉर्निंग वॉक वॉकला
मॉर्निंग वॉक वॉकला चालली आहे. ठीक आहे.
पैसे.
तर आता आज आपला दुसरा दिवस आहे आणि आता त्याच्यामध्ये आता आपण बोलतोय की आज आहे ना खरं म्हणजे पाणी नाही आलं आहे. तर आता आजचा पारंपरिक पद्धतीने आपलं पाणी काढायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे आता बघू शकता, थोड्या वेळामध्ये तुम्हाला दाखवून देतो. तर शीला पण आता पाणी काढते विहिरीतून. खेचा खेचा, जोर लगा के.
दोन वर्ष झाली.
हो का?
पण मोळातली कशी माहिती का, पुढे आहे ही चक्की आहे ना, पुढे भरा जाते तर चक्कर म्हणजे वरती मोळात पाणी भरायचं पहिला.
हम्म. पाणी काढलं आहे विहिरीतून. मला वाटतं खूप दिवसानंतर आहे ना कळशी डोक्यावरून घेऊन गावामध्ये असंच पद्धतीने आता पाणी काढलं जातं. खरं म्हणजे आज आहे ना पाणी आलं नाही आहे म्हणजे ग्रामपंचायतीचं. तर आता आपलं बरं आहे की घरा बाजूलाच आपली विहीर आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे. तर मित्रांनो आज आता आपण दुपारच्या म्हणजे दुपार नाही बोलू शकत, थोडंसं साडे अकरा बाराचा टायमिंग आहे आणि आता आपण आहे ना फोंड्याच्या बाजारात जाणार आहोत. तर सोबत आता आहेत शीलाचे बाबा आणि शीला पण आहे. शीला आता आहे ना तिकडे आहे ना फोनवरती बोलते त्याच्या ऑफिस फ्रेंडबरोबर. तर आपला आता बाजारचा आता वेळ आता जाणार आहे दुपारच्या, तर साचीसाठी आहे ना शूज घेतलेले होते ते चेंज करायचे आहेत आणि थोडासा बाजार विजार भाजी या गोष्टी पण घ्यायच्या आहेत. तर बघू आता आपल्याला किती वेळ लागतो तिथे पुढच्या प्रवासात. काय बोलता?
फोंडा घाटामध्ये आलो आहोत बाजार घेण्यासाठी. साचीचे शूज आता चेंज केलेले आहेत आणि आता भाजीपाला काय ना काय आता घेऊन जायचं आहे दोन चार दिवसासाठी भाजीपाला काय ना काय. कुठला? तर मित्रांनो, दुपारची वेळ झालेली आहे आणि दुपारी म्हणजे आपण अकरा बाराच्या दरम्यान काहीतरी फोंडा घाटात गेलो होतो बाजारपेठमध्ये. बाजार आपण केलेला आहे, म्हणजे भाजी आणि साचीसाठी शूज पण आपल्याला चेंज करायचे होते. तर आता ते आपण सगळं झाल्यानंतर दुपारी आपलं बारा एकपर्यंत आपण आलेलो आहोत आणि जेवण पण आपलं झालेलं आहे.
तिथून बैल बैल
मग आता जस्ट आता आपण शिलाच्या मामाच्या घरात आहोत. तुम्ही बघू शकता, म्हणजे आता बाग साईडला पूर्ण बगीचा बनवून ठेवलेला आहे छान एकदम. आणि तुम्हाला दाखवून देतो. हम्म
काय तिकडे बैल आहे.
गाय आहे की बैल आहे?
मला पण नाही माहित बैल की काय आहे.
हा, ये इकडे जाऊ नको तिकडे उन्हामध्ये. साची इथे बघ काय आहे.
इथे दोन आले बघ, अजून एक आले.
ओ मनी माऊ,
गाईस, अजून एक आलं.
ओ किती आहेत? एक आहे की दोन आहे?
दोन आहेत, बट एक एक इकडे ते एक आतमध्ये गेला.
कुठे आहे दुसरा? आतमध्ये गेला.
एक काळावाला आतमध्ये गेला.
आणि तू काय करते इथे?
नाचते.
नाचा नाचा.
अजून एक आलं गाय.
जा आजोबांना ताटली आणजा जा. मोठी काकी नानी.
काय करायचं?
ओके.
आम्ही जवळ कुठे लग्न सोहळा
मावळा
वाटत नाही तुमचा एवढा सगळा झाला तर त्यांचं झालं.
मिट्टू,
झाला त्या दिवशी
मिट्टू, कशी आहे तू?
चेकिंग व्हायचं त्याची करून घेतली.
काय ते आमचे झाला तर जवळपास म्हणाले.
ये बोलले हिने.
काय ते सातबारापासून ते जमा करून झाले, नोंदवलं काय नाही का.
नाव काय आहे तुझं?
काय तुझं नाव?
कोण तुम तुमचाच आहे का तो बैल?
होय होय. बाकी सगळी काढला यंदा.
हा का?
कमी करून टाकली.
मग गाय पण आता आहे ते गेली का चरायला गेली?
नाही, विकला.
विकला?
सगळीच काढला.
हा का?
टेम्पो एक भरून नेल्याने.
बाबा बाबा. आणि तुम्ही बघू शकता आता की साची आता गोट्याच्या बाहेर आपली गेम खेळते आहे. घराला लागूनच गाय म्हशींसाठी गोटा आहे, गाई बैलांसाठी. आणि मागे बॅक साईडला बघू शकता केळ्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत आणि हां अननस पण झाड दिसतंय. हे बघा अननस, छोटंसं अननस आलेलं आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता या टायमाला आपण आहे ना वरच्या घरात आलो आहे, मोहळ्यात. मोहळ्यामध्ये आता साची म्हणजे शिलाच्या जुनं घर जे आहे ते आता मागे दिसतंय आपलं, ते घर आहे. आणि त्यांच्या कुटुंबातले जे देव आहेत त्यांचं पण दर्शन आता घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतात की साची पण आता खेळते आहे बॅक साईडमध्ये. तिला काय पो पोपटाने दिसतंय पिंजऱ्यामध्ये, तो खेळत बसले त्याच्यावर, बघू शकता. हो.
निराशजनक पाठी यावं लागलं आणि आता गेले ते तेजस पाडावे. ग्रामस्थांना थोड्या वेळ सांगतो. कडकडीत खणखणीत मारलेला हा फटका आणि मला असं वाटतं हा चौकार आणि खरंच.
धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या होते तेवीस.
तर मित्रांनो संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज आपला दिवसभरचा कार्यक्रम अशा पद्धतीने होता की सकाळी आपण फोंडा बाजारात गेलेलो, फोंडा घाटामध्ये, आणि त्याच्यानंतर दुपारी जेवण बिवण झाल्यानंतर संध्याकाळ दुपारच्या वेळेमध्ये एक झोप घेतली आणि चार पाच वाजच्या दरम्यान आपण वरती मोहळ्यात गेलो, वरच्या घरामध्ये. तिथे जाण्याच्या आधी आपण पावनादेवीच्या दर्शनाला पण गेलेलो होतो मंदिरामध्ये. आणि त्याच्यानंतर मोहळ्यामध्ये आपण बघितलं तर ना घर, जुनं जे घर आहे तिथे जाऊन आलो. त्याच्यानंतर संध्या संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये तेव्हा मोहळ्यामध्ये क्रिकेटचे सामने पण होते आणि तिथे आपल्याला अनिकेत रासम जे आहे गोष्ट कोकणातली फेमस, त्यांच्याशी आपली भेट पण झालेली आहे. नंतर आता आपण खालच्या वाडीमध्ये आलो आहोत, खालच्या घरामध्ये. तर अशा प्रकारे आजचा आपला दिवस संपत आलेला आहे. तर सोबत आता साची पण आहे. हाय.
हाय.
ठीक आहे. तर आजचा दिवस आणि हा व्हिडिओ जो आहे तो व्लॉगमध्ये बनवलेला आहे, तो कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.